महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, Maharashtra Land Revenue Code 1966 मधील कलम 25 हे भोगवटदाराच्या धारण जमिनीवरील वृक्षांचे हक्क, Right to Trees in Holdings, यासंबंधी आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास हे कलम असे सांगते. स्टार वृक्षांवरील हक्क. या संहितेच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून कोणत्याही भोगवटदार जमिनीवर, ऑक्युपाईड लँड, उभी असलेली किंवा वाढणारी सर्व झाडे त्या जमिनीच्या भोगवटदाराच्या मालकीची असतील. स्टार सरकारचे अधिकार. मात्र जर राज्य सरकारला असे वाटले की जमिनीची धूप, सॉइल इरोजन थांबवण्यासाठी विशिष्ट झाडे तोडण्यावर बंदी घालणे किंवा त्याचे नियमन करणे आवश्यक आहे, तर ते नियमांद्वारे असे करू शकते. स्टार जुने हक्क. उपकलम 1 मध्ये काहीही असले तरी 1 ऑक्टोबर 1955 रोजी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या धारण जमिनीवरील वृक्षांच्या हक्कांवर त्याचा परिणाम होणार नाही. परंतु भोगवटदार अशा हक्काचे मूल्य निश्चित करण्यासाठी आणि जिल्हाधिकारामार्फत असे हक्क विकत घेण्यासाठी अर्ज करू शकतो. स्टार विक्री रद्द. या कलमातील तरतुदीनुसार झाडे स्वतःच्या मालकीची होणार आहेत असे गृहीत धरून या संहितेच्या अंमलबजावणीपूर्वी कोणत्याही व्यक्तीने केलेली झाडांची कोणतीही विक्री किंवा विक्रीचा करार शून्य, वॉइड असेल आणि अशा विक्रीसाठी किंवा करारासाठी दिलेले कोणतेही मूल्य परत करावे लागेल. साध्या भाषेत कलम 25 हे जमिनीच्या मालकाला, भोगवटदाराला त्याच्या जमिनीवरील झाडांवर मालकी हक्क देते, परंतु पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सरकारला काही निर्बंध घालण्याचा अधिकारही देते. तसेच जुन्या काळातील झाडांवरील हक्कांचे संरक्षण करते आणि संहितेच्या अंमलबजावणीपूर्वी झालेली चुकीची विक्री रद्द करते.